विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमानिमित्त पोलीस प्रशासनाकडून नियोजनाची चित्रफीत जाहीर. महाराष्ट्र शासनाकडून ऑनलाईन विजयस्तंभ ॲपची निर्मिती. पुणे जिल्ह्यातील पेरणे येथे 1 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या #विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेल्या नियोजनाची चित्रफीत तयार करून नागरिकांना माहिती देण्यात येत आहे. तसेच विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमासाठी येणाऱ्या अनुयायांसाठी विजयस्तंभ सुविधा ॲपचे उद्घाटन सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते नुकतेच झाले आहे. हे ॲप https.initiatortechnology.com and VijayStambhSuvidha.apk या लिंकवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. या ॲपच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील पेरणे येथे 1 जानेवारी 2025 रोजी होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमाच्या निमित्त विविध ठिकाणावरून येणाऱ्या अनुयायांसाठी शौचालयाची सुविधा व त्यांची लोकेशन, निवारा कक्षा व त्यांचे लोकेशन, आरोग्य OPD, Hirkani कक्ष, पिण्याच्या पाण्याची सुविधा, वाहनाकरिता पार्किंगची सुविधा, एमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स, पोलीस मदत कक्ष इत्यादीची ऑनलाईन माहिती व सुविधेचा लाभ घेण्यासाठी विजयस्तंभ ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे. तरी विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व अनुयायांनी याचा लाभ घेण्याच्या आवाहन महाराष्ट्र शासन व प्रसार माध्यमाद्वारे करण्यात येत आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.
1 जानेवारी 2025 रोजी पेरणे या ठिकाणी होणाऱ्या विजयस्तंभ पाडावा ही नम्र विनंती.